सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सातपूर कॉलनीतील मौली हॉल या परिसरात दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री चार चाकी वाहनाची तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. गेल्या हप्त्यातच श्रमिकनगर भागातील स्वामी समर्थ केंद्राजवळ काही समाजकंटकांकडून चार ते पाच वाहनाची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रकार झाला होता. त्या प्रकरणात माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी थेट पोलीस आयुक्त व गृहमंत्री यांना तक्रार करून असे सांगितले होते. त्यानंतर सातपूर पोलिसांनी तत्काळ चौकशी करत आरोपींना देखील ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढण्यात आली होती. कायद्याचा धाक दाखवून देखील असे तोडफोडीचे प्रकार सतत का होतात आणि आरोपींना गुन्हे करण्याचा धाक उरला नाही का, हा देखील गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहत आहे. तसेच काल रात्री झालेला प्रकार हा धक्कादायक असून सातपूर पोलीस या प्रकरणावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरत आहे. Lokshastra Newsसाठी दिशा कडणार, सातपूर.